बऱ्याच वेळेस तोंडी लावण्यासाठी आपल्याला काही बनवायचं असेल किंवा वरण भात केला असेल त्यासोबत आपल्याला काही चटपटीत असं बनवायचं असेल तर तुम्ही ही उडदाच्या पापडांची रेसिपी नक्की ट्राय करू शकता. त्यासाठी इथे मी एक मोठ्या साईजचा कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घ्यायचा आहे, अर्धी वाटी शेंगदाणे, तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या थोड्याशा लाल झालेल्या आहेत. त्यानंतर सात ते आठ इथे लसणाच्या पाकळ्या आणि साधारण चार इथे मी उडदाचे पापड घेतलेले आहेत. रेसिपी बनवायला अतिशय साधी आणि सोपी आहे, तेवढीच ती चवीला अगदी टेस्टी लागते. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपल्याला एक छोटंसं वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी खलबत्त्यामध्ये इथे मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, तीन ते चार हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, हलक्याशा हिरव्या मिरच्या इथे आपल्याला ठेचून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण जे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले होते ते सर्व शेंगदाणे आता आपल्याला यामध्ये घालायचे आहेत आणि थोडंसं जाडसर आपल्याला हे कुटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने थोडंसं हिरवी मिरची, शेंगदाणे आणि लसूण आपण वाटून घेतला की त्याची जी चटणीची चव आहे ती अजून मस्त लागते. त्यामुळे अशाच पद्धतीने आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. तर हे पहा, थोडंसं जाडसरच इथे मी हा ठेचा तयार करून घेतलेला आहे, खूप जास्त बारीकसुद्धा करायचा नाही आहे. त्यानंतर चटणी बनवण्यासाठी इथे मी चार उडदाचे पापड घेतलेले आहेत, पापड भाजून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी किंवा जास्त ही चटणी बनवू शकता, त्याप्रमाणे तुम्ही पापडाची क्वांटिटीसुद्धा कमी जास्त करू शकता. तर इथे मी ही दोन जणांसाठी ही पापड चटणी बनवत आहे. तर पापड भाजून घेतल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला ते हलकेसे हाताने चुरून घ्यायचे आहे. खूप जास्त बारीक याचा चुरा करायचा नाही आहे. अशा पद्धतीने मी हे चुरून घेतलेले आहेत. आता गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये साधारण एक ते दीड पळी आपण तेल घालून घेणार आहोत. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला थोडंसं जिरं घालायचं आहे. जिरं छान तडतडल्यानंतर साधारण सात ते आठ इथे मी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, ती सुद्धा आपल्याला छान तेलामध्ये मस्त अशी परतवून घ्यायची आहेत. जिरं छान तडतडलं, कढीपत्तासुद्धा छान परतवून झाला की त्यानंतर एक मोठ्या साईजचा कांदा अशा पद्धतीने थोडासा पातळ उभा चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर हे पहा, हलकासा आपला कांदा इथे परतत आलेला आहे. त्यानंतर एक मध्यम साईजचा टोमॅटो एकदम बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये घालायचा आहे. पुन्हा आपल्याला कांदा आणि टोमॅटो एक ते दोन मिनिटांसाठी छान असा परतवून घ्यायचा आहे, थोडासा टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत. तर हे पहा, कांदा आणि टोमॅटो इथे परतत आलेला आहे आपला. त्यानंतर आपण जो ठेचा तयार करून घेतलेला होता हिरवी मिरची, शेंगदाणे आणि लसूण याचा, तो ठेचा यामध्ये घातलेला आहे आणि पुन्हा मिनिटभर याला छान असं परतवून घेणार आहोत. लसणाचा कच्चेपणा दूर होईपर्यंत याला देखील आपण परतवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण जो papadacha chura तयार करून घेतला होता तो घालायचा आहे. वरून थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान एक ते दोन मिनिटांसाठी याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. मीठ थोडं कमीच वापरायचं आहे कारण उडदाचे पापडसुद्धा हे थोडेसे खारट असतात. अगदी मंद आचेवर एक ते दोन मिनिटांसाठी याला छान असं परतवून घ्यायचं आहे आणि मस्त चटपटीत आणि टेस्टी अशी कांदा पापड चटणी इथे आपली बनवून तयार झालेली आहे. गरमागरम चपातीसोबत, भाकरीसोबत तुम्ही एन्जॉय करू शकता. वरण भात केला असेल तर सुकी भाजी म्हणून किंवा तोंडी लावण्यासाठी तुम्ही ही कांदा पापड चटणी घरी नक्की ट्राय करून बघू शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.